माननीय श्री अजित भैया बोरकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं स्वाभिमानी केसरी विजोरीकरांच्या मैदानातील सातवा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी खडकेश्वर वसन बबल्या ग्रुप छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खडकेश्वर प्रसन्न बबल्या ग्रुप छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी मनोहर मनोहर बापूराव वाकुरे यांचा बबल्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मनोज जंजाळे सलबापूरकरांचा या ठिकाणी चिमण्या पळाला. ते आजच्या भव्य दिव्य अशा स्वाभिमानी केसरी मैदानातील 7 नंबरचे मानकरी आहे.
स्वाभिमानी केसरी मैदानातील 6 नंबरचा मानकरी. सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी यलामाय प्रसन्न दुधेबावी जान्हवी मच्छिंद्र खताळ काजळ या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील तास क्रमांक 4 वरून धावली गाडी जान्हवी मच्छिंद्र खताळ काजडकरांचा या ठिकाणी बादल पळाला आणि बागेवाडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि बादलची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे यांचा या ठिकाणी विठ्ठल पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सागर मोरे दुधस्करवाडीकरांचा शंभू पळाला. शंभू आणि विठ्ठलची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 4 नंबरचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवळ या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. मल्हार अमोल जाधव शिरवळकरांचा या ठिकाणी संग्राम पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला वाघवाडीकरांचा पुसेगाव हिंद केसरी मैदानाचा 1 नंबरचा मानकरी रोमन पळाला. रोमन आणि संग्राम आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी ठरला. स्वाभिमानी केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न आमकाई प्रसन्न या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धमभया सूरजभया श्रीमाळ बारामती व महावीर शेठ श्रीमाळ उमरे, विकास पाटील नेवरे, युनुस मुलानी सुदाम फॅन्स क्लब उमरे यांचा सुदाम पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला भैया ड्रायव्हर गुणावरेकर रोहन जांभळे यांचा रायफल पळाला. ते आजच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे अमित सेठ भाडले वाघोली कळंबी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्रावर नाव केलं अशी गाडी तास क्रमांक 1 वरून पळाली. सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अमित शेठ भाडळे वाघोली यांचा या ठिकाणी चिमण्या पळाला. चिमण्या आणि अर्जुन आजच्या भव्य दिव्य मैदानातील स्वाभिमानी केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेला मैदान माननीय श्री अजित भैया बोरकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त स्वाभिमानी केसरी 2025 विजोरीकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी. सलग 2 महिना जाग्यावरती होता आणि जाग्यावरती होऊन या ठिकाणी पुन्हा एकदा कमबॅक केलं. या बैलगाडी क्षेत्रामध्ये राजागत राज करणारा हा राजा आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी मामाबाचे अर्थवेद पोकल्यानवाला माळशिरस या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 5 वरती मामाबाचे अर्थ मोहर्स पॉकलेनवाला माळशिरस या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. बाबूशेठ माने गर्णिकीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर पहलवान साईनाथ भवर यांचा हिंद केसरी चित्र्या पळाला. चित्र्या आणि राजा आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील स्वाभिमानी केसरी मैदानाचे 1 नंबरचे मैदान 1 नंबरचे मानकरी.
विजेते.